आहे ती.
हा तिकडं मागं सरकायला हात लावायचा नाही मोबाईलला, फेकून द्यायला त्याला घ्यावं लागतं मग.
हा फेकून देईन, फोडून टाकीन.
हा
उगाच दररोज उठले तमाशा, उठले तमाशा.
कशा तमाशा आहे?
काय लावलंय तो?
तुम्ही काय लावलंय? आ तुम्ही काय लावलंय? खा तिकडं मला विचारलं तुम्ही?
आणि तुला काय विचारायचं? खात कुणाचा आहे?
आ तुमचं एकटंच आहे का, माझं नाही का काय त्यात?
तुझा आहे का? काहीच नाही.
काय होत आहे? काल भाच्या पण आले आपले, त्यांना उगं तुम्ही वाईट वांगाळ बोलला. काय झाले तुम्हाला नेमकं सांगा.
कशाला त्यांना चांगलं बोलू? तू सांग, आल्यावर फक्त मामा कुठं आहे, मामा कुठं आहे आमचा? मग मी काय नीट बोलू त्यांना सांग. हा
म्हणले
आणि तुला कोणाची किंमत आहे का? हो पै पाहुण्याची माझ्या भाच्याला त्या जरा तर मनपण द्यायचं होतं त्यांना.
कुणाला?
बरोबर
मी काय
हा
आहे मग त्यांचं
मी तुमची कोण लागत नाही तर मानपान का देऊ मी त्यांना?
मग काय विषय?
आ
तू कशा पाय लांब होती बिना कामाला?
मी
तू माझ्या घरातच राहती कशाला? तू कोण नाही ना, तूच बोलली ना, मी घरातनं बाहेर मग. हा हा तू कोण नाही म्हणल्यावर तू माझ्या घरात राहती कशा पाय?
मी मी निघू काय? तू सांग होते आल्या फक्त म्हणल्या मामा कुठं आहे, मग त्यांचं मनाचं काम होतं, मामी तुमचं पण चुकलंय, मामाचं पण चुकलंय, जुळतं घ्या कुठं तर द्या जिथले तिथं सोडून. त्यांचं मनाचं काम होतं. मामाला आल्यावर सांगते मामीनं आम्हाला पाणी सुद्धा दिलं नाही, चहा सुद्धा केला नाही, की मामा लगेच चौतळून माझ्यावर उठला.
आ तू बोलत नाही म्हणल्यावर तुला काय बोलाव त्यांनी?
आ होय गे, कुठं फिरवायचं नाही, तुमच्याकडेच फिरवायचं आहे.
होय की ती फिरव तिकडं. तुझं तुझंच ती तोंड दिसू तिथे, दुसऱ्याच कशाला दाखवते?
कशा पाय
बोलताय.
बरोबर आहे. आम्ही एका माळात म्हणेन तुला ती म्हणीच नाही, ववायलाच येत नाही त्या माळात तुला.
तुम्हाला एवढी माया येते तर हातानं करून द्या म्हणलं होतं काल पण, काल पण म्हणलं होतं मी माझ्या संग तंडायचं नाही.
ते माझे मी बघीन त्यांचं. हा त्यांना माझे मी दिलं काल, काय काय द्यायचं, चहा पाणी सगळं माझे मी बघितलं.
हा
तुझी काय गरज नाही. कोण नाही म्हणल्यावर बिना कामात तू तुंतुने घेऊन वाजवत बसू नको, माझं घ्या माझं घ्या म्हणून.
कसं आहे ते?
झालं एकदा दोनदा माणूस ग बसतोय. तू पै पाहुण्याची बी किंमत ठेवू ना म्हणलं तुला काय बोलाव?
माझी नाही किंमत ठेवली हो, मी नव्हती का त्यांची कोण?
काय तुझी किंमत ठेवायची? तू आताच म्हणली ना मी तुमची कोण नाही म्हणल्यावर तुझी काय किंमत ठेवायची?
नव्हा त्यांना काल एवढं वाटत होतं, मग त्यांनी काल म्हणायला पाहिजे होतं मामी मामाचं जर चुकलं असलं तर का बसा तुम्ही, त्यांचं म्हणायचं काम होतं, जरी तुमच्याकडे चुकलं असतं तर तुम्ही कुठं तर सरतापणा घ्या. अशा बोलल्या का काय वरणी तुमच्या बोलल्या का?
मग तिने आल्या विचारलं मामा कुठं आहे, मग तुला बोलाय तोंड नव्हतं का?
आ त्यांनी आल्यावर मोगऱ्यावनी तोंड करून होप बसल्या.
हा
मग काय बोलू मी, काय बोलू?
होय होय होय, तू जशी हो बसली असशील म्हणून तीच बसली असतील.
तुमच्या वाणी जायत्या तुमच्या बादशाह.
माझ्या जायते म्हणल्यावर माझ्यागतच राहणार आहे ते.
हा तुमच्या आहे म्हणजे तुमच्याकडेच आहे त्या होत्या. मग मी तेच सांगते, मग माझं काय तटलंय बोलाय त्यांना?
हा
आ हा माझं काय तटलंय बोलायचं त्यांना?
तटू देऊ नको, हा बोलू पण नको. कोण निमंत्रण पाठवतंय बोल म्हणून?
कोण कोण बोलायला लागले? त्या भ्रमात राहू नका.
मग कशाला तीनदा ती डबडा आमच्यावर धरून आम्ही इकडे गेलो तर आमच्या मागे येते.
आ त्या भ्रमात राहू नका.
कोण ब्राह्मण आहे, तू का मी?
हा म्हणून म्हणलं लय माया येते.
आताशी ट्रेलर आहे तो दाखवला, ती ट्रेलर तुला दाखवणार आहे. येऊ दे तुझ्या आई बाप, यांना बघतोच मी.
कोण येत नाही आणि आली तर कोण त्यांना घरातनं बाहेर काढतंय ते उद्याच यायचे ते कोण बाहेर काढतंय तेच मला बघायचं.
आम्ही माझ्या घरात तर जीव देत नाही त्यांना,
हा कोण काढतंय तीच मला बघायचं.
सगळं घरातनं बाहेर काढून देतो देतो.
हम्म काय ई कसं बाहेर काढताय तीच बघते की मी.
ये त्याने दिलेलं घेऊन जावा म्हणतो, तर ठेवून नका याला, काही गरज नाही.
हा
ह्याच्या संग दररोज उठली तमाशा करायला कोण रिकाम नाही.
तुमच्या संग तमाशा कराय कोण रिकाम आहे?
ये नको आहे बिन कामाचं.
आ बोलायची इच्छा नाही तरी माझ्यापाशी कशाला येता तुम्ही व?
कोण तुझ्या पैसे आले?
तुम्हाला किती वेळा म्हणलंय माझ्या संग बोलू नका.
कोण आलंय तुझ्या पैसे?
तुम्हाला जर नीट बोलायचं
आलंय कोण? हा ती बंद कर की, टाक तिकडे, दे फेकून.
कुठं टाक घेऊन दिलाय काय तुम्ही फेकून द्यायला?
कोणाच्या पैशा जायचे?
हा तिकडं मागे सरकायचं, हात लावायचा नाही मोबाईलला.
हा फेकून देईन, फोडून टाकीन.
फेकून द्यायला त्याला घ्यावं लागतं, मग फेकून द्यायचं.
दररोज उठले तमाशा, उठले तमाशा.
कशा तमाशा आहे?
काय लावलंय तो?
तुम्ही काय लावलंय? आ तुम्ही काय लावलंय? खात इकला मला विचारलं तुम्ही?
आणि तुला काय विचारायचं? खात कुणाचा आहे?
आ तुमचं एकटंच आहे का, माझं नाही का काय त्यात?
तुझा आहे का? काहीच नाही.
खात इकलाय मला विचारलं सुद्धा नाही नीट साधं की खात इकलाय असं तसं. मला राहिलं पोरासने सुद्धा विचारलं नाही का सांगितलं नाही.
पोरांना काय विचाराय? पोर माझी मालक झाली काय आता?
आ शांत टाकायला गेलता निघून आणि काय कसं आला लगे? आ
मग आता तू माझी शेळी एकली पैसे घेतलं, मग आता ते शेणाचे पैसे मी नका घ्यायला,
पैसे
सगळं तुलाच देऊ काय? हा
पैसे होय, पैसे काय पैसा पैसा करून याड लागणं म्हणजे बरं.
घे तुलाच. आता तुला लागायचं राहिलंय,
हा पैसा पैसा सारखा करून
एवढी पाक लागली ना बिघडायला तू.
कोण नाही बिघडलं? मी मी बिघडली काय?
मग काय सारखा पैसा पैसा, लेकरा बाळांना काय घालू आणि कसं सांभाळू?
तुम्ही राहिलाय नाही बिघडायचं?
सांभाळ की कसं सांभाळायचं तसं
तुम्ही मग एवढं तुम्हाला होत नव्हतं कशाला लगीन करायचं? आ कोणी केलंय?
कोणी केलंय? पुरावा काय तुला दाखव म्हणलं या.
हे का आहे पुरावा? दोन पैसे आलती का ती?
अगं सगळ्या करताच येते ती, येते ती माणसं सगळ्या करताच येते ती काय? माझी आणि तुझी म्हणून येते ती का?
माझ्या करता आली असत्या तर मला एवढं निभार बोलल्याच नसते. काय
बरोबर बोलले. मग आता त्यांना तू चहा पाणी केलं नाही, काय विचारलं नाही, बोलले नाही, त्यांना घरात हाकलून द्या म्हणल्या, मग ते तुला निभार बोला दे, तुझ्या पाया पडाव तिने.
त्यांचं काम होतं मामी काय झालंय काय नाही कशामुळे अशी भांडणं लागते ती विचारायचं काम होतं का नव्हतं त्यांचं?
हा
होतं का नव्हतं विचारायचं?
काय काम होतं विचारायचं? तू आल्यावर विचारायचं होतं ना, चहा पाणी दिलं विचारलं असतं मग मामी तुमची भांडणं कशा पाय चालू आहे ते काय नाही ते.
काय
हा तू त्यांना आली डायरेक्ट म्हणते निघून जावा, मग कशाला विचारते तुला ती?
मी डायरेक्ट डायरेक्ट म्हणली नाही निघून जावा. काय असा आरोप लावू नका माझ्यावर.
काय आरोप लावणार? सगळी चुकी तुझी आहे ती.
त्या बोलल्या नाही त्या म्हणून ना मी बोलली नाही, एवढं माझ्याकडं चुकलंय, मी का बसले.
काय नाही तुला काय बोलावं हे समज नाही मला आता. डोक्याच्या वरनं माझ्या पाणी गेले.
मग कोण बोला म्हणतंय का माझ्या संग तुम्हाला? तुम्हाला उठलं की सुटलं भांडणाशिवाय दुसरं काय याड आहे का?
काय नाही, मला तुझ्या संग काय बोलायची इच्छा नाही, भांडणं करायचं तुला कसं करायचं तसं कर.
आ कोण तुम्हाला या म्हणतंय का माझ्या संग बोलायला? आ
कोण तुझ्या पशी पण येत नाही.
कुठं चाललाय मग आता?
आता जातो माझं माझं बघतो की लेकरासने आणलंय फराळीचं दिलंय, आता त्यांची ती खातील निवांत राहतील, बघतो कामधंदा काय तर.
हा तुमचं काम धंदा काम धंदा नेमकं काम हाय तरी काय हो तुम्हाला? काय कुठं जाता काय करता नेमकं?
ते सगळं तुला माहिती आहे म्हणल्यावर तू कशाला विचारते मला ते?
होय बर,
हा, तुझी काय गरज आहे का मला विचारायची? मी काय करतोय, कुठं जातोय, कुठं येतोय, काय खातोय पितोय?
मग तुमची तर काय गरज आहे मला विचारायची म्हणायची?
फक्त तू माझ्या घरातले माझ्या वस्तूला कुठल्या हात लावू नको. तुला कुठं करायचं तिथं कर, खायचं तिथं खा.
चुकली नाही तुम्हाला मी. मी करणार खाणार, मी कुणाला बेणार नाही, कुणाच्याच बाला बेणार नाही, कळला?
मग फोडून ठेवल्या वस्तू मग कशाने करशील आणि खाशील?
काय काय फोडून फोडून किती फोडणार आहे तुम्ही?
हा एवढं सगळंच फोडणार, तुझ्या बांध दिलेले बी फोडणार आहे, ठेवतच नाही काय.
माझ्या बाकड बाकड जाऊ नका, बाकड जायचं नाही माझ्या.
हम्म तुझा बाग जा आला का? जाऊन सांगून आलती, आला बघायला काय झालंय काय नाही.
येईल की बाप, येईल ह्या दोन दिवसात. लय मला बोलताय ना, ह्या दोन दिवसात येते लई, मग कळल.
दोन दिवसात हम्म दोन दिवसात येऊ दे नाही महिन्यात येऊ दे, ते पहिलं डबडं बंद कर.
का डबड्याच लय भ्या वाटतंय तुम्हाला? आ
तो काय नाही घरातला तमाशा लागली तो जगाला दाखवायला.
डबड्याच लय भ्या वाटतंय तुम्हाला? आ?
माझ्याकडे बी हाय.